घरफोडी चोरी करणारे शिकलकर टोळीतील चार आरोपींना अटक करून त्यांच्याकडून एकोणचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि घरफोडी चोरी करण्याकरता वापरण्यात येणारा येणारे टोयोटा कंपनीची इनोव्हा चारचाकी वाहन हस्तगत केलं आहे. याबाबत ठाणे पोलीस आयुक्तालय आणि नवी मुंबई आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घरफोडी चोरीचे गुन्हे घडले होते. यात सर्वसामान्य जनतेची राहती बंद घरं फोडून मोठ्या प्रमाणावर सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम चोरी झाली होती. नमूद सर्व गुन्ह्यांचा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा घटक तीन कल्याण यांच्याकडून समांतर तपास करण्यात येत होता. त्यासाठी गुप्त बातमीदार तसंच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध चालू होता. सदर तपासात गुन्हे शाखा घटक तीन कल्याणचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना यश मिळाले. गुन्हे शाखा घटक तीन कल्याणचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी यापूर्वी घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या शिकलकर टोळीच्या सदस्यांचे हालचालींवर पाळत ठेवून घरफोडी चोरी करणारे विजयसिंग अंदासिंग चुन्नी उर्फ शिकलकर वयवर्ष चोवीस वर्ष, सोनूसिंग जितेंद्र सिंग जुन्नी वयवर्ष सत्तावीस, सन्नी करतारसिंग सरदार वय वर्ष सत्तावीस, अतुल खंडाळे वयवर्ष चोवीस यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत ठाणे पोलीस आयुक्तालयात, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाकडील विविध पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एकूण चाळीस घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून घरफोडीचे गुन्हे करण्याकरता वापरण्यात आलेली एक टोयोटा कंपनीची इनोव्हा चारचाकी वाहनासह त्यांच्याकडून एकूण एकूण एकोणचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीच्या सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे.